तुम्ही पाहू शकता आमच्या बागेमध्ये आहे ना करवंदाची झाळी आहे, करवंदाची, आणि त्याला फुलं आलेली आहेत, फुलं आली आहेत त्याला, ही व्हाईट मस्त.
ये काय
नमस्कार, मी Geeta Haldankar. फ्रेंड्स, आत्ता मी आले आहे माझ्या गावी, गावखडी या गावी आले आणि मी मस्त ना फिरते आहे. आणि आजच सकाळी आले. सकाळी आल्यानंतर कसं थोडंसं प्रवासामध्ये आपण थकलेलो असतो ना, तर छानपैकी झोप घेतली मी. आणि आता संध्याकाळ आहे, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. म्हटलं थोडंसं बागेत फिरूया. किती छान वाटतं ना मोकळं मोकळं वातावरण. आणि कसं आता हा महिना चालू आहे, म्हणजे आज तारीख आहे 2 मार्च. आणि 2 मार्चचा प्रत्येक ऋतूमध्ये म्हणजे बागेमध्ये आणि इथल्या वातावरणात कसा बदल होत असतो झाडांमध्ये देखील. आणि आता म्हटलं मे महिना येईल आणि तुम्हाला माहितीच आहे की एप्रिल मे महिन्यामध्ये आपल्याला करवंद वगैरे खायला मिळतात, आंबे, फणस, म्हणजे हाच सीझन हा आता जो येईल तो चांगला असतो. तर मी आहे ना कधी अशी आता करवंदांच्या झाडी कशा असतात, कातळावर असतात ना, सड्यावर. तर इथे आमची बाग आहे आणि बागेमध्ये ना मस्त करवंदांच्या झाडी आहेत. <laughs> आणि मी आता पाहते ना, तर त्याला पाहू शकता तुम्ही, फुलं आली आहेत, फुलं त्या करवंदाच्या झाडीला. मी पहिल्यांदाच बघते, म्हणजे मी एवढं कधी निरीक्षण केलं नव्हतं.
ऐका
फुलं दिसत आहेत छान.
ऐका, हे बघा, दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही जी फुलं असतात हे आता म्हणजे आता ही फुलं आली आहेत, नंतर हे येईल, त्याचं हे करवंद येईल.
हो माहिती आहे, तेच तर मी सांगतेय.
पहिला पहिला कच्चा करवंद येईल आणि मग पिकं येईल.
हां हां, हो, मग तेच मी त्यांना सांगतेय.
आणि पिकं खायचं, कच्चा खाऊ नका, कारण की कच्चा आंबट असते एकदम.
आणि थोडंसं आमच्या बागेमध्ये ना रिटाचं झाड पण आहे, रिटाचं. तर आपण पाहूया रिटा पण आले आहेत काय, कारण खाली पडलेल्या दिसतात. आता माझी पण आई पण कशी मुंबईला आहे ना सध्या माझ्याबरोबर, आत्ता तिला मी परत आणलं आहे 8-10 दिवसासाठी. तर ती इकडे असते तेव्हा सगळी कामं करत असते. तर आपण पाहूया आहेत का रिटा पण पडलेल्या. आता संध्याकाळ होते, पण तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या रिटा,
अरे रिटाला काय नाही, धुकी मारायची.
रिंगिया रिंगिया, हे बघ रिंगिया,
हा रिंग्याला काय नाही, रिंग्याला धुकी मारायची.
ही रिंगिया,
अरे रिंग्याला रिंगा घ्यायचा, रिंगा घ्यायचा, त्याला थुकी लावायची थुकी.
ही बघ रिंगिया आहे, ती वरती पण आहेत रिंगिया.
ए रिंगापासून थुकी बनते ना.
खूप सारं मोठं झाड आहे, हे झाड आहे रिंगियांचं, हे झाड आहे.
खूप मोठं असं हे झाड आहे आणि यालाही आलेली रिंगिया. आपण पाहूया खाली पण पडली आहेत काय?
हो हो पडली होती बघा.
बघ बघ बघ, ही बघ, गोळा कर गोळा कर गोळा कर हातात,
कशालाही काय उपयोग आहे, कुसलेली आहेत.
गोळा कर ना, गोळा कर ना.
अरे ती चावलेली आहे त्यांनी चोंच कोळ्याने.
हा पण ते गोळा तर कर, गोळा कर गोळा कर. बघ कुठली कुठली दिसत आहेत. ही बघ, ही बघ रिंगिया,
टाक माझ्या हातात.
हे घे.
बेडूक मामा की जय.
ही बघ खूप सारी आहेत पडलेली बघ.
जय. फेकायला आता फेकू ना ग, काय उपयोग. हे बघ
नाही नाही फेकू नकोस, घे ना, घे ना, आपल्याला पाहिजे ती.
कशाला मला चालवायचंय.
आता मी रिंग्या गोळा करतीये, आईला दाखवते आल्यानंतर. बघ, खूप सारी रिंगी आहेत. मी झाडाच्या मध्ये लपली आहे, झाडाच्या पानांमध्ये, कारण आईकडे असेल तर हे सगळं आईचं काम असतं. आता आपण बघूया. पाहूया. आता ही रिंगिया आपण घरी घेऊन जाऊया.
दाखव जरा रिंगा. सबस्क्रायबर ही बघा रिंगा रिंग्या.
रिंगिया रिंगिया रिटा म्हणतात त्यांना. खाली पडते ती.
हे बघा एक पडला, हे बघा
आम्ही काही भांडण नाही ना आणलंय. तर ही रिंगी आपण घरी घेऊन जाऊया.
भांडं आणायला पाहिजे. चल जाईंट वाला आळूचं पान असतं, ते हे असतं ते की जाईंट वाला आळूचं आहे ना, असं पान असतं मोठं, तो जाईंट. हा बघा.
हे पान आहे, मी तोडते मस्तपैकी. पण ते खूप हे झालंय, तुटत नाहीये.
अरे ते गावठी आहे ना, नाही तुटणार.
हा तुटलं तुटलं तुटलं. आता ही पानं याच्यात ठेवते मी रिंग्या.
रिंग्या नजारा बघू शकतो.
<laughs> चल आता यांना घेऊन जाऊयात, संध्याकाळ होतीये.
पीप पीप.
तर ही रिंग्या मी या अळूच्या पाण्यामध्ये घेतली आहेत. <laughs> आणि आता आपण जाऊया.
शुभम, रिंग्या अजून गोळा करतोस?
हा. होय हो.
ते घे, ते घे, ते घे.
की तुम्हाला
मी मागच्या वेळेला पण आपल्याला दाखवलं होतं. आणि इथे ना आमच्या बागेत तो हॉर्नबिल, म्हणजे इथे याला धनेश पक्षी म्हणतात, त्याने तर आमच्या फणसाच्या झाडामध्ये घरच केलं आहे.
हॉर्नबिल, हॉर्नबिल, हॉर्नबिल.
आणि पिल्लं झाली की ती मादी आतमध्ये असते, पिल्लं झाली की ते उडून जातात. आणि आता पुन्हा मी पाहिलं की तो म्हणजे इकडून मी आले ना, आल्यानंतर पहिल्यांदाच मी बघितलं ना, ते कसं असतं माहिती आहे, त्यांचं जे ढोल आहे ना, ज्या वेळेला तो पक्षी आतमध्ये असतो तेव्हा तो पूर्ण ते पॅक असतं. ते काय करतात मला माहीत नाही, कशाने ते पूर्ण पॅक करतात, माणसासारखी त्यांना अक्कल आहे. आणि मग ते उडून गेले ना की ते पूर्ण असं मोकळं असतं. आणि आता ते पूर्ण त्यांनी कशाने लिंपण केलं काय कळत नाही. मी दाखवते तुम्हाला. तर हे आमचं फणसाचं झाड आहे आणि तो धनेश पक्षी याच्यामध्ये आहे. हे बघ कसं इथे इथे लिंपण घातलेलं पूर्ण मोकळं असतं जेव्हा याच्यात पक्षी नसतात तेव्हा. आणि आता आतमध्ये मादी आहे, बाहेर येते ती
मादी आणि तिची पिल्लं.
मादी आहे ती बघ चोच. हे मगाशी दिसत होती, आता नाही दिसत आहे. आहे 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 आहे, येत नाही पुढे. ती बघ, ती बघ केवढी चोच मोठी असते ना यांची, येत नाही बाहेर ते.
अगं त्यांना माणसाहून जास्त धोका आहे.
ते बघ ना, ती बघ आतमध्ये. याचं घरच केलंय त्यांनी, आपल्या फणसाचं झाड म्हणजे त्यांचं घरच आहे. ते बघ, ते बाहेर नाही येते आता. चला नाही येते. शुभम चल, चलो.
आत्तू, हे जरा हे येईल तुला करता.
हां
अरे ते कॅमेरामध्ये कशाला दाखवते?
चल चल.
अरे तू तर बोल निकाल. आत्तू हे दाब ना.
हे आमचं घर.
आत्तू हे दाब.
काय
हे दाब.
म्हैशीला भेटूया. हे बघ म्हैस.
अरे नाही.
तुळशीला दिवा लागलेला आहे.
तर संध्याकाळ झालेली आहे. गुर आली हा अगं, आजच आम्ही आलो ना. आजच आले. जरा आले सुट्टी काढून. ह्याच्या गळ्यात लोटणा बांधलेला आहे.
अय, तो बघ बैल थांबली, आपला बैल थांबला.
हा. ए, ही कोण? रोजी ना? रोजी बघ.
रोजी आता ती उडण टप्पू झालेली.
रोजी उडान टप्पू झाली.
हा, आणि तिची अरे नाही चांगली आहे.
आली आपल्यासोबत, ती पण ओळखलं आपल्याला. ही बघ, काळोख झाला, काळोख झाले पूर्ण.
कोण पण नाही आता शेतात सगळी.
काळोख झाला, काळोख.
भात बीत आता संपला सगळा.
हा.
बघ नवीन घर बांधलं.
हे बघ.
टरबूज निकाल, टरबूज निकाल, टरबूज.
हे बघ, ही बघ, ही गौरी कोणी घातलेली आहे शेणाची?
आ बघितला?
मस्त डिझाईन बघ कशी आली आहे ना. ते बघ, बघ ना, छानपैकी डिझाईन आहे बघ.
हा.
ही पण डिझाईन मस्त, शेणाची गौरी. गौरी गौरी.
गौरी गौरी.
गौरी.
गोरी गोरी.
गौरी.
टमाटे बटाटे गोरी.
गौरी.
गौरी नाही का गोरी.
तुम्हाला काय सांगू मी, म्हणजे हा जो नजारा आहे, मी प्रत्येक वेळेला येते तुम्हाला दाखवते, मी दाखवत असते, पण प्रत्येक वेळेला मला तुम्हाला ते वेगवेगळ्या इकडच्या गोष्टींना दाखवण्यात खूप आनंद मिळतो. ॲक्च्युअलमध्ये स्वतःलाच खूप आनंद मिळतो, कारण शेणाची गोरी वगैरे घातलेली आहे ना, त्याच्यामध्ये पण म्हणजे इतकं ते छान वाटते ना. आणि ते शेणाची गोरी घातल्यानंतर किती छानपैकी असा शेप तयार होतो आणि असं मस्त वाटतं. आणि इथे कसा तो वेगळाच मळ्यामध्ये सुगंध येतो आणि हे सर्व आपल्याला मुंबईला नाही पाहायला मिळत. आणि इथे पण कसा गोरीचा ढीगच्या ढीग पहा झालेला आहे. आणि ही गोरीचा उपयोग काय तुम्हाला माहितीच आहे की भाजावळ वगैरे करण्यासाठी या गोरीचा उपयोग होतो. आणि किती छान वाटतं ना. आणि आता पूर्ण कसं कापणी वगैरे झाली, सगळं काही झालं. आता इथे भात शेती करतात तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे आता हा मार्च महिना चालू झाला आणि पूर्ण मळा रिकामा आहे आणि आता पुढे शेतीची कामं चालू होतील लोकांची.
शेणावरना चला, चला. हे पाऊस येणार आहे.
इतकी छान हवा सुटली आहे ना संध्याकाळची, संध्याकाळच्या वेळेला मस्त मस्त वाटतं, एकदम मस्त वाटतं खरंच.
<laughs>
हे सगळं नाही आपल्याला पाहायला मिळत मुंबईला. इतकं मस्त वाटतं ना इकडे आल्यावर, की ज्यावेळेला तुम्ही या जागेत प्रत्यक्ष याल ना, तेव्हाच तुम्हाला कळेल की किती छान वाटतं इथे. पॉल्युशन नाही आणि एकदम शांत, गाड्यांचा आवाज नाही, काय नाही, एकदम मस्त. <laughs>
मुंबईला नुसता
आणि मुंबईला कसं सगळे आवाज आणि प्रदूषण असतं पूर्ण आणि वेगळंच वाटतं.
आणि
तर आता मी घरी जाते, हा व्हिडिओ इथे स्टॉप करते.
तेच.
पण थोडंसं म्हटलं आज फ्रेश झालं, कारण आजच आले ना मी, तर म्हटलं आपण फिरूया, म्हणजे मी तुम्हाला पण फिरवलं आणि हा परिसर दाखवला <laughs> आजूबाजूचा. तर मग आता व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.